लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या पठाण दाम्पत्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत देवळाली प्रवरा येथील ग्राम महसूल अधिकारी दीपक नामदेव साळवे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रुबीना ताज पठाण आणि ताज निसार पठाण दोघेही राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांनी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून शासन नियमाप्रमाणे वितरित केल्या जाणाऱ्या निधीचा बेकायदेशीरपणे लाभ घेऊन शासनाची फसवणूक केली. यावरून रुबीना ताज पठाण आणि ताज निसार पठाण यांच्या विरोधात तहसीलदारांच्या लेखी आदेशानं दीपक साळवे यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. याबाबत सावली दिव्यांग संघटना अहिल्यानगर यांचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब एकनाथ महापुरे यांनी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांना दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार केली होती की रुबीना ताज पठाण आणि ताज निसार पठाण दोघेही राहणार देवळाली प्रवरा यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या बैठकीमध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून संजय गांधी निराधार योजनेचा बेकायदेशीर लाभ प्राप्त केलाय. या तक्रारीवरून जिल्हाधिकाऱ्यांनी सदर पठाण दाम्पत्याच्या दिव्यांग प्रमाणपत्राची सत्यता पडताळणी जिल्हा शल्यचिकित्सक अहिल्यानगर यांच्याकडे केली असता पठाण दाम्पत्याच्या दिव्यांग प्रमाणपत्राची नोंद आढळून आली नाही. यावरून पठाण दाम्पत्यानं संजय गांधी निराधार योजनेसाठी बनावट प्रमाणपत्र सादर केले असं प्रथम दर्शनी निदर्शनास आले. यावरून रुबीना ताज पठाण यांना बासष्ट हजार पाचशे रुपये तर ताज निसार पठाण यांना पन्नास हजार पाचशे रुपयाची रक्कम शासन तिजोरीमध्ये सात दिवसांच्या आत भरण्यासाठी पत्र दिलंय. या रकमेचा भरणा पठाण दाम्पत्यानं न केल्यानं त्यांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सदरचा गुन्हा दाखल झाल्यामुळे दिव्यांग प्रमाणपत्र धारकांमध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. तर मूळच्या अपंगांनी या कारवाईचं स्वागत केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.